फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष तथा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक बिपिनदादा कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समिती व जनावरे बाजार येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम यांच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं आहे. sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे हे गेल्या वीस ते बावीस वर्षांपासून आपला वाढदिवस हार, तुरे, शाल, भेटवस्तू व सत्कार न स्वीकारता वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, आरोग्य शिबिर यांसारखे समाजोपयोगी उपक्रम राबवून अत्यंत साध्या पद्धतीनं साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सभापती साहेबराव रोहम यांच्या संकल्पनेतून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात तसेच जनावरांचा बाजार भरतो त्या ठिकाणच्या जागेत हे वृक्षारोपण करण्यात आले आहे. सदर प्रसंगी साहेबराव लामखडे, प्रकाशराव गोरडे, रावसाहेब मोकळ, रेवनाथ निकम, रामचंद्र साळुंखे, बाळासाहेब गोरडे, सचिव नानासाहेब रणशूर, व्यापारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सभापती साहेबराव रोहम यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस, त्याच निमित्तानं आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय बिपिनदादा कोल्हे यांचा वाढदिवस आणि बिपिनदादाचा वाढदिवस ते नेहमी सामाजिक उपयोगी असं वाढदिवस साजरा करत असतात. ते कधी हारतुरे न स्वीकारता समाजाच्या उपयोग करता त्यांचा वाढदिवस ते साजरा करत असतात. गेल्या चाळीस पन्नास पन्नास वर्षात मग मी बघतो दादा वाढदिवस हा जे गोरगरीब विद्यार्थी आहे त्यांच्या शालेय उपयोगी वस्तू, वह्या असेल, पुस्तकं असेल, पाट्या असतील, कोपरगाव तालुक्यातल्या जेवढ्याही शाळा आहे त्या शाळांना वह्या वाटप करत असतात. आणि त्या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये ते झाडं झाडाचं वृक्षारोपण करत असतात. प्रत्येक गावामध्ये दादा वाढदिवसाच्या निमित्त झाडं वाटप करत असतात. कोपरगाव तालुक्यामध्ये बिपिन दादा ह हरित क्रांतीचे जनक म्हणले तर फारसं वावगं ठरणार नाही, कारण गेल्या अनेक वर्षामध्ये पर्यावरणाचा जो ऱ्हास होता चालला आहे, पाऊस कमी जादा पडतो, काही ठिकाणी खूप पडतो, काही ठिकाणी पडत नाही. त्या दृष्टिकोनातून एक निसर्गाच्या दृष्टिकोनातून वृक्षारोपण व्हावं असा दादांचा दृष्टिकोन असतो. त्यानिमित्तानं आज बाजार समितीसमोर सुद्धा आम्ही एकसष्ट त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरी करत असताना बैल बाजार असेल, इथं पेमेंट वाटप जो हॉल आहे, शेतकरी अतिशय खुश आहे, त्यांना रोख पेमेंट इथं कोपरगाव बाजार समितीमध्ये दिलं जातं. ज्या दिवशी बा मालाची कांद्याची विक्री होते त्याच दिवशी रोख पेमेंट इथं दिलं जातं. शेतकरी अतिशय खुश आहे. सर्व व्यापारी इथं या एकाच ठिकाणी एकाच दालनामध्ये शेतकऱ्यांचं वा रोख वा वाटप पेमेंट होत असतं. त्यानिमित्तानं दादांना त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, त्यांना असं दीर्घ आयुष्य लाभो, त्यांची अशी या तालुक्याची सेवा त्यांच्या हातून घडो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी साईचरणी प्रार्थना करतो. आपण सर्व शेतकरी या ठिकाणी जमलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानून.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advance, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.